ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी नॅशनल सिक्युरिटीसाठी नागरिक या उपक्रमांतर्गत 5 किलोमीटर लांब तिरंगा रॅली काढून चंद्रपूरकरांनी भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि बलिदानाला भव्य सलामी दिली. आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून आणि संयोजनातून पार पडलेल्या या ऐतिहासिक उपक्रमाला हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर सदर रॅली जयघोषणा देत शहराच्या मुख्य मार्गाने मार्गस्थ झाली. या रॅलीत शहरातील विविध भागातून तरुण, विद्यार्थी, महिला वर्ग, सामाजिक संस्था, व्यापारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. विशाल तिरंगा खांद्यावर घेऊन चालताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अभिमान, देशप्रेम आणि एकतेचा झळाळता प्रकाश दिसत होता.
चंद्रपूरकर नागरिकांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल की जेव्हा जेव्हा देशाच्या सोबत राहायची वेळ आली आहे, चंद्रपूरचे सर्व धर्माचे, पक्षाचे, जाती पंथाचे लोक एकत्र येत या ठिकाणी एकतेचं दर्शन केलेलं आहे. ज्या प्रकारे या आपल्या देशाच्या सैन्याने आणि सरकारने सिंधू ऑपरेशन यशस्वी केलं आणि त्यांचं मनोबल वाचवण्या उंचावण्याकरता म्हणून या ठिकाणी चंद्रपूरची जनता मोठ्या प्रमाणामध्ये आज रस्त्यावर आलेली आहे.